आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मुख्य रस्त्यावर वाहनधारक व पादचारी नागरिकांची मोठी गैरसोय, खड्डे, धूळ व अतिक्रमणामुळे जनता त्रस्त. शिंदखेडा शहरातील मुख्य रस्त्यावर वाहनधारक व पादचारी नागरिकांची मोठी गैरसोय, खड्डे, धूळ व अतिक्रमणामुळे जनता त्रस्त. शिंदखेड शहरातील मुख्य रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी आता अक्षरशः जरा काळजी घ्या असाच इशारा एकमेकांना द्यावा लागतोय. कारण शहरातील मुख्य रस्त्यावरील खड्डे, अतिक्रमण करणारे विक्रेते आणि उडणाऱ्या धुळीमुळे वाहनधारक तसेच पादचारी नागरिकांचे हाल होत आहेत. शहरातील अरुण देसले यांचा काही दिवसांपूर्वी मुख्य रस्त्यावर दुचाकी अपघात झाला होता. त्यात त्यांना गंभीर दुखापत झाली होती. या घटनेनंतर त्यांनी नगरपंचायत प्रशासनास रस्त्यावर बसणाऱ्या विक्रेत्यांची योग्य व्यवस्था करण्याची विनंती केली होती. त्यावेळी प्रशासनानं दीपावलीनंतर मुख्य रस्त्यावर कोणताही विक्रेता दिसणार नाही अशी हमी दिली, परंतु सध्या परिस्थिती उलटी दिसून येते आहे. मुख्य रस्त्यावर नेहमीप्रमाणेच मोठी वर्दळ, वाहतुकीची कोंडी, रस्त्यावर पसरलेला कचरा व उडणारी धूळ यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांचं म्हणणं आहे की नगरपंचायत प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करावी, अन्यथा जनता याचा हिशोब आगामी निवडणुकीत देईल. स्थानिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की रस्त्यावरील खड्डे तातडीनं बुजवावेत, विक्रेत्यांसाठी स्वतंत्र जागेची व्यवस्था करावी आणि स्वच्छतेसंदर्भात ठोस पावलं उचलावीत. नागरिकांच्या या नाराजीमुळे शहरातील प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे. शहरातील नागरिकांनी प्रशासनाकडे एकच मागणी केली आहे, मुख्य रस्ता मोकळा करा, सुरक्षित करा, नाहीतर जनता गप्प बसणार नाही. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.